गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चोराडकरांच्या मैदानातला क्रमांक 22 पळतो आणि 22 मध्ये सुंदर असे लढत चालू आहे. कोण होतोय 22चा विजेता? सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग.
गट क्रमांक 22चा निकाल, 22चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा बाळू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
ओ खायनं पळत येणार या, थोडस अलीकडल्या साईडला या.
घ्या गट लावून घ्या पुढचा. आणि 36 ते 50 वाले गाड्या झुपा.
वळवा निशाणे पंच 23 वळवा. 23 मध्ये एकला युवराज पाटील करवडी, दोनला महाराष्ट्र केसरी झेंडा ग्रुप बहे.